हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस संवत्सर क्रोधी अयन उत्तर ऋतू वसंत मास फाल्गुन पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. रात्री मध्यरात्री बारा वाजून अडतीस मिनिटानंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. रात्री आठ वाजून पन्नास मिनिटानंतर अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो हर्षण योग आहे. सायंकाळी पाच वाजून अडतीस मिनिटानंतर वज्रयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटानंतर तैतील करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून अडतीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्यास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्षे सौम्य वासरे विशाखा नक्षत्रे हर्षण योगे कौलवकरण युक्तायाम पंचमी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मिकळप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी आता मुहूर्त या मासात नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस, चोवीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त या मासामध्ये आता नाही मित्रांनो. मित्रांनो, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी आणि देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक सव्वीस. मित्रांनो, देवमूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेत आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. मग घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल तर काही नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. कारण प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो. आणि असा अभिषेक जर आपण घेत नसाल तर मग मात्र अशी प्राणप्रतिष्ठित असलेली मूर्ती देखील एक दिवस खंडित मानली जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मंदिरात तसे होत नाही. पुजारीच्या माध्यमातून अभिषेकयुक्त सेवा सकाळ, दुपार, संध्याकाळ होत असते मित्रांनो. त्यामुळे तेथील मूर्ती ही जागृत राहते, जी आपण घरी ठेवू शकत नाही अभिषेक विना. तर अशी मूर्ती आपल्याला प्रसन्न वाटते, आपल्यालाही प्रसन्नता वाटते मित्रांनो. कारण मंदिरात ज्या वेळेला आपण प्रवेश करतो त्यावेळेला मन प्रसन्न होते मित्रांनो, आणि काही अंश आपली मनोकामना देखील या देवता पूर्ण करण्याची क्षमता ठेवतात मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा, पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. तीन विशेष मित्रांनो, रंगपंचमी आहे, जी आपण होळी साजरी केली, धुळीवंदन साजरे केले मित्रांनो, पण रंग खेळला नाही. तो आजच्या दिवशी आपल्याला रंग खेळायचा आहे. विविध रंगांच्या रंगामध्ये आपल्याला रंगून जायचे, रंगवायचे आहे मित्रांनो आपल्या आपतेष्टांना. तसेच असे रंग लावताना नैसर्गिक रंगांचाच आपण वापर करावा. केमिकल युक्त, रासायनिक युक्त असे रंग आपण वापरू नये, जेणेकरून आपल्या शरीरावर इजा होण्याची शक्यता राहील मित्रांनो. यामध्ये आपण गुलाल, कुंकवाचा किंवा बुक्क्याचा समावेश करू शकता मित्रांनो. मित्रांनो, रात्री आठ वाजून पन्नास मिनिटांनंतर अमृत योग आहे. हा अत्यंत शुभ योग आहे मित्रांनो. आपण जे काही कामे या वेळेनंतर करणार असाल या योगामध्ये तर आपल्याला त्याची गोड फळे नक्कीच मिळतील मित्रांनो. पंचमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. जर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर तर मग आपल्याला त्यांच्या नावाने पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचं आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपले पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपली कामे बिघडवतो. तेव्हा आपण इतर वेळेमध्ये आपली महत्त्वाची कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्या आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर अस्तंगत ग्रहांमध्ये शुक्र आजपासून अस्तंगत होत आहे मित्रांनो, आणि सत्तावीस फेब्रुवारीपासून शनी देखील अस्तंगत झालेला आहे, आपणास माहीत आहे मित्रांनो. तेव्हा असे अस्तंगत जे ग्रह असतात ते तेजोहीन तेजहीन होतात आणि निर्बल होतात. महत्वाचे म्हणजे कोणत्याही प्रकारचे फळ देण्यास ते समर्थ नसतात मित्रांनो. तेव्हा यांच्या संबंधी आपल्याला जर काही पूजा अर्चा करायची असेल तर आपण पंडिताचा आधार घ्यावा मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.